अपोजिट साईडने नोकर भरतीसाठी आणि आरक्षणासाठी स्टे मागितला. कोर्टाने स्पष्ट स्टे द्यायला स्टे द्यायला नकार दिलेला आहे. हे मराठा समाजाचा सगळ्यात मोठा विजय आहे.
कुठलीही भरती किंवा दाखले कोर्टाच्या निर्णयाशिवाय नको. दाखले देताना कोर्टाचा निर्णय हा अंतिम असेल, असे निर्देश मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला दिलेत. दरम्यान राज्य सरकारनं मराठा समाज मागास असल्याच्या अहवालानुसार दहा टक्के आरक्षण दिलंय. या दहा टक्के आरक्षणाच्या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या संदर्भातील पुढील सुनावणी आता बारा मार्च रोजी होणार आहे. तोपर्यंत मुंबई हायकोर्टाकडून देण्यात आलेले हे निर्देश राज्य सरकारसाठी बंधनकारक असणार आहेत, असं कोर्टाचं म्हणणं आहे.
येणाऱ्या मंगळवारी पुन्हा माननीय न्यायालयाने तातडीने सुनावणी ठेवली, हाय ऑन बोर्ड ठेवलेलं आहे हे प्रकरण. आणि म्हणून खुल्या वर्गाच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत की राजकीय हवसापोटी आणलेला कायदा टिकणार नाही, अशी भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली.
मात्र या नोकर भरतीवर स्टे आणावा अशी मागणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केली होती. ती मागणी मात्र कोर्टानं फेटाळली असल्याचं कळतंय.
अपोजिट साईडने नोकर भरतीसाठी आणि आरक्षणासाठी स्टे मागितला. कोर्टाने स्पष्ट स्टे द्यायला स्टे द्यायला नकार दिलेला आहे. हे मराठा समाजाचा सगळ्यात मोठा विजय आहे. लक्षात घ्या की जे आता जी मेगा भरती चालू आहे आणि त्या मेगा भरतीमध्ये मराठा समाजाला जे प्रतिनिधित्व मिळणार आहे ते प्रतिनिधित्व आता मिळणार जवळपास जर बघायला गेलं तर चाळीस हजार मेगा भरती आहे. पोलीस सतरा हजार आणि बाकीचे घेतलं तर चाळीस हजार. त्यामध्ये दहा टक्के जे मराठ्यांना जे आता नवीन एस सी बी चे आरक्षण आहे त्या आरक्षणाला स्टे द्यायला कोर्टाने नकार दिलेला.
Bureau report, Maharashtra news twenty four.